हाय हॅलो नमस्कार, मी कोमल, आपले चॅनल आरुद्रस ब्लॉगमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आत्ता आम्ही कुठे आहोत हे तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेच असेल आणि जर पाहिले नसेल तर मागचा व्हिडिओ नक्की पहा, तसेच चॅनलला सबस्क्राईबही करून घ्या. तर आत्ता वाजलेले आहेत अकरा आणि आता आम्ही पोहोचलो आहोत सागरेश्वर मंदिरामध्ये. इथे महादेवाचे मोठे असे मंदिर आहे, तेच मी तुम्हाला दाखवणार आहे.
ए चला वेदा, चला चला.
चला तर मग आता आपण मंदिरामध्ये जाऊया. आणि हा मंदिराच्या बाहेरचा परिसर आहे. अशा पद्धतीचे तीन ते चार असे छोटे छोटे मंडप आहेत. या मंडपामध्ये लग्न कार्य आणि बरेच असे शुभ कार्यही होतात. उन्हाळ्यामध्ये इथे भरपूर अशी गर्दी असते, पण निसर्ग पाहायचा असेल तर इथे पावसाळ्यातच यावे लागेल. तर पाहू शकता डोंगर हिरवेगार असे झालेले आहेत आणि वातावरणही खूप थंडगार असे आहे. मंदिराच्या बाहेरच असे छोटे छोटे असे स्टॉल लावलेले आहेत. तर इथे समोर सागरेश्वराचे मोठे असे मंदिर आहे. मंदिरात जायच्या आधी पाय स्वच्छ असे धुवून आतमध्ये जावे लागते, त्यासाठीच आम्ही इथे मागे जात आहोत. इथे मंदिराच्या मागेच नॅचरल पाण्याचे तीन कुंड आहेत.
हा हा
या कुंडामध्ये पाणी डायरेक्ट डोंगरामधून येते.
म्हणून म्हटलं विचारायचं हे मासू.
तर तुम्ही पाहू शकता या कुंडांमध्ये भरपूर असे मासे आहेत आणि हे मासे आपल्याला पूर्ण वरून असे दिसतात.
हम्म हा,
त्याच्यात पण मासा आहे ते.
हे दृश्य पाहताना खूप भारी असे वाटत होते.
किती वर आहेत आणि मासं है ना.
ए, घेऊया का हातात? मी हातात पकडणार आहे.
हातात घ्यायला तर वे पाणी आहे ते.
हं?
इकडे अबे, इथं पण मासे आहेत.
ए थांब, मी हात
एक दोन तीन कुंड आहेत, तीन.
थांब, मला जाऊ दे.
हे कपडे धुण्याचं पाणी आहे पलीकडचं आहे ना, हे आंघोळीचं आहे आणि इकडचं प्यायचं पाणी.
तर तुम्ही पाहिलेच असेल, पहिला जो कुंड आहे तो कपडे धुण्याचा आहे, दुसरा कुंड अंघोळीचा आणि जो तिसरा कुंड आहे तो पिण्याच्या पाण्यासाठी ठेवलेला आहे.
नसतं हात लावून दिला रो.
तर ते आरुद्राला पाण्यामध्ये बसून खेळायचे आहे.
ए थांब, हळू थांब, नको.
काय
पाणी हात लाव की, हात लाव पाण्याला, हात लाव. नाही भिजत. हा,
ए थांब की.
असं भिजू दे, वास खाली वाळते वर. हा
तर ते पाहू शकता आरुद्र पाण्यामध्ये कशी खेळत आहे.
उतरायला खाली वर ये.
काय इकडं बघा, इकडं बघा.
तर इथे आम्ही काही वेळ पाण्यामध्ये पाय सोडून बसलो. आता आम्ही मंदिरामध्ये जाणार आहोत.
अरे इकडं बघ. इथून नाही, इथून नाही, इथं पिंड आहे का छोटीशी, इथून चल.
जिथे कुंड होता तिथे समोरच अशी छोटी छोटी देवाची मंदिरे होती.
हा, इथंच पुढे चल.
या मंदिरामध्ये छोटी छोटी अशी पाच लिंग होती.
देव बाप्पा कर तिथं.
हातपाय स्वच्छ धुवून झाल्यानंतर इथून आम्ही मंदिरामध्ये प्रवेश केला. तर या मंदिराचे बांधकाम पूर्ण पाषाणामध्ये केलेले आहे. शिवाय चारी बाजूला मोठे मोठे असे डोंगरही आहेत, त्यामुळे ते खूप थंड असे वातावरण आहे.
दगडावर कोरीव काम किती छान केलं इथं.
आणि इथे तुम्ही पाहू शकता दगडावर किती छान असे कोरीव काम केलेले आहे.
पुढतील
मंदिराच्या बाहेरच गणेशाची छोटीशी असे मूर्ती आहे. तर आता आम्ही मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये प्रवेश केलेला आहे आणि ते वरती समोरच तुम्ही पाहू शकता बारा शिवलिंगाच्या मूर्त्यांचा फोटो आहे. आणि या मंदिराचा गाभाराही खूप मोठा असा आहे. तर ते मंदिरामध्ये आज समोरच तुम्ही पाहू शकता ही आहे शिवलिंगाची मूर्ती आणि या मूर्तीच्या मागेच बरोबर शिवलिंग आहे. आज गाभाऱ्यामध्ये व्हिडिओ करण्यास मनाई होती. आम्ही आज जाऊन पिंडीचे दर्शन घेऊन बाहेर आलो. तर इथे पाहू शकता मी इथे पूजा करत आहे आणि आरुद्र माझा व्हिडिओ बनवत आहे.
कुठं का जात आता?
इथे पाहू शकता ही मूर्ती किती छान अशी दगडावर कोरलेली आहे आणि मंदिराच्या आतमध्ये जे खांब आहेत तेही पूर्ण कोरीव काम केलेले आहेत. या मंदिरामध्ये खूप प्रसन्न असे वातावरण होते. आमचे दर्शन घेऊन झाल्यानंतर आम्ही बाहेर आलो आणि थोडीफार अशी खरेदी केली. आमचे सर्व आवरल्यानंतर इथला निसर्ग खूप छान असा होता. मग आम्ही तिथे थोडेफार फोटोशूट केले.
आमचा फोटोशूट झाल्यानंतर आम्ही निघालो अभयारण्याकडे, कारण आम्हाला अभयारण्यातून फोन आला होता.
बस आरो.
थोड्याच वेळामध्ये जंगलात फिरण्यासाठी बस येणार होती, म्हणून आता आम्ही दोघी मैत्रिणी मैत्रिणी एका गाडीवर बसलो. इथे थोडा वेळ थांबून जेवण करून आम्ही मग जाणार होतो, पण कॉल आल्यामुळे आम्हाला लगेचच जावे लागले. हा निसर्ग पाहून खूप हवा हवासा वाटणारा होता, इथून जावे असे वाटतच नव्हते.
हो,
तर आता आम्ही पोहोचलो आहोत अभयारण्यामध्ये.
चला चला.
आतमध्ये गेल्यानंतर पहिल्यांदा आम्हाला तिकीट काढायचे आहे आणि मगच आम्हाला बसमधून फिरायला भेटणार आहे. तर हे आहे तिकीट काउंटर आणि इथेच आम्ही तिकीट काढणार आहोत. इथून पुढे बस आम्हाला दोन तास जंगलामध्ये फिरण्यासाठी घेऊन गेली. तो व्हिडिओ आम्ही सेपरेट असा केलेला आहे, त्यामुळे तो तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये पाहायला भेटेल. वरून फिरून आल्यानंतर आम्ही खूप भरपूर असे थकलेलो होतो, त्यामुळे आल्या आल्या लगेचच जेवायला बसलो. घरातून येतानाच आम्ही भरपूर असे जेवण घेऊन आलो होतो. एक वाजता आम्ही जंगलामध्ये फिरण्यासाठी गेलो होतो आणि आता दुपारचे तीन वाजलेले आहेत. तर इथे आमचे मस्त असे वनभोजन चालू आहे.
इकडे बघ की.
तर ही छोटीशी अशी पिकनिक माझ्या वाढदिवसासाठी काढली होती. मस्त असे जेवण करून आम्ही लगेचच घरी जाण्यासाठी निघालो, कारण घरी जाऊन आम्ही माझा बर्थडे सेलिब्रेशन करणार होतो. चला तर मग आता आम्ही तुम्हाला थेट भेटतो घरी. तर आता संध्याकाळचे सात वाजलेले आहेत आणि माझा इथे बर्थडे सेलिब्रेशन चालू झालेला आहे. आणि इथे आमचा व्हिडिओ छोटासाच आमचा कॅमेरामॅन आरुद्रा करत आहे. तर आमचा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटू लवकरच एक नवीन व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.